बातमी बीडमधून आहे. बीडमधील महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणात आरोपी अद्यापही फरार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे उपोषण करणार आहेत. 16 महिन्यांपूर्वी महादेव मुंडे यांचा परळी तहसील समोरील मैदानात खून झाला होता. या प्रकरणातील आरोपी अद्यापही फरारच आहेत. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी महादेव मुंडे खून प्रकरण तपासासाठी विशेष पथकाची देखील नियुक्ती केली होती. तरी सुद्धा आरोपी न सापडल्यानं ज्ञानेश्वरी मुंडे उद्या उपोषणाला बसणार आहेत. ज्ञानेश्वरी मुंडे या उद्यापासून उपोषणाला बसणार आहेत. 16 महिन्यांपूर्वी महादेव मुंडे यांचा परळी तहसील समोरील मैदानात खून झाला होता आणि या प्रकरणातील आरोपी हे अजून सुद्धा फरारच आहेत. खरं तर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी या तपासासाठी विशेष पथकाची सुद्धा नियुक्ती केली होती आणि तरी सुद्धा आरोपी हे अजूनही फरारच आहेत आणि हे आरोपी न सापडल्यानं आता महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे या उद्यापासून उपोषण करणार आहेत. बीडमधील महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील आरोपी हे अजून सुद्धा फरार आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे या उद्यापासून उपोषण करणार असल्याचं कळत आहे. महादेव मुंडे यांचा 16 महिन्यांपूर्वी परळी तहसील समोरील मैदानात खून झाला होता. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, अखेर ज्ञानेश्वरी मुंडे या उद्यापासून उपोषणाला बसणार आहेत, काय अधिकची माहिती या संदर्भात?
नक्कीच 16 महिन्यांपूर्वी जी महादेव मुंडे यांचा परळीतील तहसील प्रांगणात जे समोर जे मैदान आहे तिथं हा खून झाला होता मैदानाच्या परिसरात. मात्र या प्रकरणातले अद्यापही एकही आरोपी ताब्यात घेतलेला नाहीये आणि आरोपी निष्पन्न देखील झालेला नाहीये. आणि याच अनुषंगाने या प्रकरणाचा तपास जे आहे ते बीडचे जे नवीन पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कावत यांनी स्थापन केलेली एक जी टीम आहे 5 जणांची ती करतीये. मात्र त्यातला आरोपी निष्पन्न झालेला नाही आणि त्या आरोपीबाबत माहिती आम्हाला दिली जात नाही असा आरोप वारंवार जे मुंडे कुटुंबीय ते करतायत. आणि त्याच अनुषंगाने आपण बघितलं असेल तर सुप्रिया सुळे यांनी देखील मुंडे कुटुंबियांची भेट घेतली होती, त्याचबरोबर सुरेश धस यांनी देखील भेट घेतली होती आणि त्यानंतर एक अल्टिमेटम जो आहे तो बीडच्या पोलीस प्रशासनाला देण्यात आला होता. मात्र या कुठलीही माहिती न भेटल्यामुळे आता मुंडे कुटुंबीय जे आहेत ते उद्या पासून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसते. ज्ञानेश्वरी मुंडे आणि त्यांचं कुटुंब जे आहे ते उपोषणाला बसणार आहे. दीपाली, एकंदरीत आपण बघितलं तर अद्याप कुठलीही माहिती न दिल्या गेल्यामुळे आता अखेर यांनी उपोषणाचं अस्त्र उपसलेलं दिसून येत आहे.
नक्कीच, धन्यवाद स्वानंद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.